मित्रांनो, जय हिंद. तुम्ही जर खरा आनंद शोधत असाल तर स्वतः सत्कृत्य करा, तेव्हाच तो तुम्हाला मिळेल. तुमचा स्वभाव चांगला असेल व विचार चांगले असेल तर ती तुमची यशाची पायरी आहे. लक्षात ठेवा, ज्यांना खरे सांगितल्यावर राग येत असेल तर अशा व्यक्तींची मनधरणी करीत बसू नका. यामध्ये आपला वेळ वाया घालू नका. ज्या व्यक्तींचा स्वभाव चांगला असतो ते उजवे किंवा डावे असा भेदभाव मुळीच करीत नाही. तुमचे नाते होता होईल तेवढे जपण्याचे प्रयत्न करा, कारण ते तोडणे खूप सोपे असते. तुमच्याकडे असलेला पैसा फक्त तुमचे राहणीमान बदलू शकतो, व्यक्तिमत्व नाही. माणसं कधीही बदलत नसतात, फक्त आपण त्यांना ओळखायला उशीर करीतो की ती कशी आहेत. भरवसा ठेवायला शिका, कारण तुम्हाला जे मिळायचे आहे त्याची वेळ निश्चित ठरलेली आहे आणि ते त्याच वेळेस तुम्हाला मिळेल. आठवण एक असं विष आहे, ते तुम्हाला मरू पण देणार नाही आणि जगू पण देणार नाही. मैत्री हे असे नातं आहे की त्यामध्ये आपण कोणतीही कुंडली न जुळविता आयुष्यभर जुडलेले आश्चर्यजनक नाते होय. कधी कधी उलट बोलणे देखील योग्य वेळेस गरजेचे आहे. तुम्ही फक्त ऐकतच राहिला तर माणसं त्यांची बोलण्याची हद्द विसरतात. जीवनामध्ये तुम्ही कितीही दान, धर्म आणि पुण्य केले, परंतु घरच्या लक्ष्मीचा आदर आणि सन्मान केला नाही तर ते वाईटच असते. घरच्या लक्ष्मीच्या चेहऱ्यावर दिवसभरात एकदा तरी हसू येईल असे जर वागाल तर बाकी काहीही करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. मित्रांनो, मी आपणासाठी दररोज नवीन नवीन व्हिडिओ बनवित आहे. आपणाला नम्र निवेदन आहे की माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.